तर या हिरडस मावळामध्ये, तिथे हिरडोशी नावाचं गाव पण आहे आज. तर या हिरडस मावळात तो गड आहे असं त्यांनी सांगितलं.
मोहनगड तो.
हां, जासलोडगड असं म्हटलंय, म्हणजे मोहनगडच थोडक्यात तो.
जासलोडगड.
मग एक असा विचार केला की म्हटलं आपल्याला हे म्हणजे नदीचं खोरं आहे ते असं, तर म्हटलं आपल्याला इकडचे आणि इकडचे डोंगर बघायला लागतील. तर आता एका साईडचे डावीकडचे डोंगर म्हणजे तर खरं रायरेश्वरच्या पठाराचाच भाग येतो, त्यामुळे तिकडचे तसे कमी होते डोंगर बघायचे. पण ह्या बाजूला वेगवेगळे डोंगर होते, घेवडेश्वरपासनं ते जवळजवळ वरंधा घाटापर्यंत. मग एक जसं जॉब आणि इतर कामातनं वेळ मिळेल तसं करत करत दर रविवारी एखादा डोंगर बघत बघत जायचो मी ते. आणि साधारण 1-1.5 वर्ष गेलं या सगळ्या ह्याच्यामध्ये, कारण एक किल्ला एक डोंगर बघायचा म्हणजे त्याच्यात 2 रविवार जायचे. त्याचं कारण त्या गावातल्या लोकांशी बोलायचं, ते काय गेले, मी म्हटलं तसं गेल्यावर पटकन नाही माहिती देणार ते, तुम्हाला 2 वेळा जायला लागतं तेव्हा कुठेतरी ते माहिती देतात.
बरोबर.
मग माहिती घेऊन त्याला कोणाला तरी घेऊन डोंगरावर जायचं वगैरे हे ते, हे सगळं करण्यात बराच वेळ गेला. 1.5 वर्षानंतर मग 2 डोंगर आयडेंटिफाय केले त्यातले. एक घेवडेश्वर नावाचा डोंगर आहे आणि एक आत्ता त्याला दुर्गाडीचा डोंगर असं म्हणतात किंवा दुर्ग असं म्हणतात त्या डोंगराला. तर हे पण एक योगायोग म्हणायला लागेल, कारण त्या डोंगराला दुर्गच हे नाव आहे. आनंद पाळंदेच्या पुस्तकात त्यांनी दुर्ग असं म्हटलं होतं त्याला, आणि ते शिखर म्हणून दाखवलं होतं त्यांनी, म्हणजे ते किल्ला म्हणून नाही दाखवलं त्यांनी ते. तर तेव्हा मग हे 2 डोंगराची कंपॅरिझन केली थोडी आणि पत्राची पण, कारण हां, पत्र आहे त्याची, कारण त्या पत्रात पुढे असं लिहिलं होतं की किल्ल्यावर 25 माणसं ठेवा, किल्लेदाराला घर बांधा तिथे, आणि ते जे लोक आहेत त्यांना अलंगा म्हणजे टेम्पररी घरं बांधा असं लिहिलेलं होतं त्यात.
शिवाजी महाराजांचं जे पत्र.
म्हणजे आता ती जागा अशी असली पाहिजे की एक 25 लोक ती जागा कंट्रोल करतील एवढा छोटाच असला पाहिजे तो.
तिथे राहू शकतात.
तर घेवडेश्वराचा डोंगर आहे तो प्रचंड मोठा आहे, हे वर चढून गेल्यानंतर मोठ्याच्या मोठं पठार आहे तिथे घेवडेश्वराचं. तर 25 लोकांच्या कंट्रोलमध्ये हे काय पठार येणं शक्य नव्हतं. बरं, तिथे म्हणावं तसं पाण्याची टाकीही नव्हती. एकच तिथे मंदिर आहे घेवडेश्वराचं आणि त्याच्यासमोर एक कुंड आहे पाण्याचं छोटंसं, म्हणजे तेही उन्हाळ्यामध्ये कोरडं होतं. म्हणजे ही जागा असण्याची शक्यता कमी होती. पण त्याच्याबरोबरीने दुसऱ्या जागेचे पुरावे चांगले मिळाले. तिथे जवळजवळ मला 5 पाण्याची टाकी मिळाली, शिवाय खडकात खोदलेल्या पायऱ्या मिळाल्या, एक देवीचं मंदिर आहे वरती. त्यामुळे मला आधी वाटलं की हे मंदिरासाठी म्हणून पाण्याची टाकी खोदली आहेत का काय, तर हाही शंका होती, ती मी नंतर दूर केली.